सिन्नरच्या निवडणुकीमध्ये क्रीडा मंत्री कोकाटे आणि खासदार Rajabhau Waje हे एकमेकांचे परंपरागत राजकीय शत्रू. आजवरती निवडणूक या दोन गटांमध्येच होत आली आहे. यंदा पहिल्यांदाच वाजे यांच्यापासून दूर गेलेले उदय सांगळे हे शिवसेना शिंदे पक्षाबरोबर युती करून तिसरा पॅनल उभा करतायत. त्यात सिन्नरला विधानसभा निवडणुकीचे राजकीय पडसाद नगरपालिका निवडणुकीमध्ये उमटले. क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आपले कट्टर विरोधक उदय सांगळे यांना झिडकारलं. त्यामुळे भाजपत गेलेल्या सांगळे यांनी भाजपतर्फे स्वबळावरती निवडणुकीची घोषणा केली. त्यामुळे यंदा क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे, खासदार Rajabhau Waje आणि भाजप अशी तिरंगी लढत सिन्नरला पाहायला मिळते. सिन्नरला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Rajabhau Waje यांची सत्ता आहे. त्यामुळे खासदार वाजे यांच्याकडे इच्छुकांची रीघ लागली आहे. अशा स्थितीमध्ये चार ते पाच इच्छुकांमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण हे ठरवताना त्यांनी आपले पत्ते राखून ठेवलेले आहेत. क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अद्याप सिन्नरला दौराच केलेला नाही. आज क्रीडा मंत्री कोकाटे सिन्नरला इच्छुक नगरसेवक आणि समर्थकांची चर्चा करतील. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष स्वबळावरती निवडणूक लढवायची चिन्हे आहेत. या सर्व घडामोडीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारच नसलेल्या भाजपला मोठे यश आले. खासदार वाजे गटाकडून उमेदवाराची शक्यता नसल्यानं माजी नगराध्यक्ष Hemant Waje नाराज होते. हीच संधी साधत नाराज Hemant Waje यांना भाजपनं आपल्या गळाला लावले. त्यामुळे नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं भाजपनं खासदार वाजे यांच्या घरात कलह निर्माण करून ठेवलाय. माजी नगराध्यक्ष Hemant Waje यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विमानतळावरती भेट घेतली. त्यावेळी त्यांना नगराध्यक्षपदाचा शब्द दिला गेल्याचं बोललं जातंय. त्यानंतर Girish Mahajan यांच्या उपस्थितीमध्ये वाझे यांचा प्रवेश निश्चित झाला. त्यामुळे Hemant Waje नेमके कोण आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. तर Hemant Waje हे सिन्नरचे माजी नगराध्यक्ष राहिलेत. विद्यमान ठाकरे गटाचे खासदार Rajabhau Waje यांचे ते सख्खे काका. Hemant Waje यांनी यापूर्वी सिन्नर नगराध्यक्षपदासोबतच गटनेत्यासारखं महत्त्वाचं पदही भूषवलं. वाजे घराणं सिन्नरमध्ये किंगमेकरच्या भूमिकेत कायम राहिले. त्यामुळेच पुतण्या खासदार असला तरी स्थानिक पातळीवरती हेमंत वाजेंचा मोठा जनाधार मानला जातो आणि त्यामुळेच त्यांच्या प्रवेशासाठी भाजपचे वरिष्ठ नेते Girish Mahajan यांनी स्वतः पुढाकार घेतला असल्याचं बोललं जातं आणि पुढाकार घेत त्यांनी मोठी खेळी खेळल्याची ही चर्चा नाशकाच्या राजकारणामध्ये आहे. महायुतीचा घटक असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाने भाजपला जवळ केले नाही. दुसरीकडे खासदार वाजे यांनी मात्र महाविकास आघाडीच्या सर्वच घटक पक्षांना सोबत घेतलं. त्यामुळे सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तिरंगी लढत रंगण्याची चिन्ह आहेत. या संदर्भात नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कोण हा कळीचा मुद्दा असेल. पण Hemant Waje यांच्या प्रवेशानं शिवसेना ठाकरे गटाबरोबरच अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देखील मोठा धक्का बसलाय. सिन्नर नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्षपदासाठी Hemant Waje यांच्यासारखा तुल्यबळ उमेदवार राष्ट्रवादीकडे नसल्यानं राजकीय वर्तुळात घडणाऱ्या घडामोडींचा थेट परिणाम माणिकराव कोकाटे यांच्या राजकीय गणितावरही होण्याची शक्यता जाणकारांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे आता नाशिकच्या राजकारणामध्ये काय होतंय, खास करून सिन्नरमध्ये काय घडतंय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल.